नमस्कार, मी साधना मुळे. Mumbai Vachannnamaमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
भाजप नेते किरीट सोमय्या आणि आमदार मिहीर कोटेचा यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. किरीट सोमय्यांनी मुलुंड पोलीस ठाण्यासमोर अवैध मशिदी आणि यंत्रांवर लावण्यात आलेल्या बेकायदेशीर भोंग्यांविरोधात आंदोलन केलं होतं. या आंदोलनासाठी कोणतीही परवानगी घेतलेली नव्हती. त्यामुळे पोलिसांनी किरीट सोमय्या, मिहीर कोटेचा आणि त्यांच्या समर्थकांना ताब्यात घेतलं आहे.
और अनधिकृत लाउडस्पीकर होंगे जब तक महाराष्ट्र से हटाएंगे नहीं, तब तक हमारा ये आंदोलन जारी रहेगा.
ताब्यात घेतलं आहे का पोलिसांनी?
हे जे मस्जिद माफिया आहे, लेन माफिया, लेन जिहाद करणाऱ्यांना
पोलिसांकडून दडपण आणलं जात आहे का आपलं?
मुलुंडच्या पोलिसनी चांगलं काम केलं आहे, परंतु आणखीन पुढे कारवाई करावीच लागणार.
तुम्हाला ताब्यात घेतलं.
लगातार लगातार पर जो है जो जमीन है वो हड़पी जा रही है, लेकर सरकार की क्या भूमिका है?
सर, आपल्याला अटक केली जाते. हे आपल्यावर प्रेशर आणलं जात आहे.
मुलुंड पोलीस स्टेशन पुढे कारवाई करणार, करावी लागणारच.
क्यों मार रहा है?
सगळे अनधिकृत मस्जिद आणि भोंगे बंद होणारच.
सुरू सुरू सुरू. भाजप नेते किरीट सोमय्या यांना मुलुंड.
आपल्या Mumbai Vachannnama चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.